उपमा दिली, माझी तशी स्थिती आहे. कशी? ज्यावेळेला ती आई त्या लेकरापासून बिछडते. एखाद्या लेक आई आई जाऊ नाही, आई आई नाही तर मी म्हणते काहीच नाही. आई ना साखरेतल्या शिऱ्यातल्या साखर म्हणजे आई आहे. शिऱ्याला चांगलं बनवण्यासाठी तुम्ही सजवता ना शिरा, काजू बदाम वेलदोडे काय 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 टाकता, पण त्या शिऱ्यात तुम्ही साखर नका टाकू बरं. चव नाही लागत महाराज, गोडवाच नाही, बरोबर आहे का नाही? पण ती साखर त्या शिऱ्यात दिसते का? आई नाही दिसत, ती पुढे नाही दिसत. अरे आम्ही जिवंत आहोत कारण आमच्यामध्ये जीवात्मा आहे, म्हणून आम्ही जिवंत आहोत. या जगाला तारतो तो महात्मा, हे जग चालवतो तो परमात्मा. तिच्या नावाशिवाय काहीच पूर्ण होऊ शकत नाही. तिचं नाव मा, तिचं नाव आई आहे महाराज. आणि का तुकोबारायांना ही उपमा द्यावी वाटली असेल महाराज? एखादं लेकरू जन्माला यावं त्याची आई जावी आणि मग त्याची स्थिती पहा. ती स्थिती पाहून भले भल्यांच्या डोळ्यात पाणी येतं. तुकोबारायांना तात्पुरतं असं वाटतं, नको देवा असं करू नकोस रे, लेकुराचे हित वाय माऊलीचे चित्त.
ऐशी कळवळ्याची जाती,
जीवनातली घटना इथं बरोबर बसते म्हणून सांगते. माझ्या लग्नाच्या आधी, आता मी लहानपणापासून आळंदीमध्ये, साताऱ्यात फक्त कोरेगाव तालुका, गावाचं नाव नाही सांगणार मी, इथून मागं काही वेळा सांगितले, पण इथं आता वेळ ही खूप परफेक्ट म्हणून सांगते. आम्ही तिथे कीर्तनाला गेलो आणि असंच पूजा होते, नाही वाढदिवसाचं कीर्तन तो, सॉरी वाढदिवसाचं, आणि सगळी लहान मुलं तिथे जमा झालेली होती. आता काय ना, साहजिकच महाराज लांबून आलेत म्हणून त्या लोकांनी, ताई बंगल्यात बसा तुम्ही, इकडे आवरू द्या वाढदिवस, मग आपण जेवण करू. म्हटलं ओके. आम्ही बसलो महाराज. आता बसल्यानंतर मी सहज भिंतीवर पाहिलं महिला मंडळ, एक 28-29 वर्षाच्या तरण्या बांड मुलीचा फोटो असा अडकवलेला होता आणि त्याला असा हार घातलेला होता. मी म्हटलं पांडुरंगा, या घरातली मुलगी तरी असेल नाही तर सून तरी असेल. आणि तेवढ्यामध्ये ती शेजारची बाई म्हटली चला जेवण तयार आहे, तिकडे जेवायला जायचं. आम्ही निघालो. आता आम्ही निघालो जेवण करायला, पण तिथून रडण्याचा आवाज यायला लागला. रडतोय कोण? म्हणून मी रडतंय कोणी, आतापर्यंत कोणीच नव्हतं. मी मागे वळून पाहिलं तर अगदी लहान होतं लेकरू, एक 4, 4.5, 5 वर्षाचं वय असेल त्याचं. मला वाटलं याला केक नाही दिला कोणीतरी, याला चॉकलेट नाही दिलं म्हणून हे रडतंय, एकटंच बसले रडतंय. मी त्याच्या जवळ गेले, महिला मंडळ स्त्री जात ना आपली, का रडतंय? म्हणलं बाळा का रडतो रे, केक नाही मिळाला, चॉकलेट नाही मिळालं. तो म्हटलं ताई केक चॉकलेटचं जाऊ द्या ना, माझा पाय लय दुखतोय. म्हटलं तू आतापर्यंत कुठं होता? त्या खुर्चीच्या आड बसलेलो होतो. म्हटलं.
का तुझा पाय दुखतोय, मग आईला सांग ना. त्यांना त्या फोटो हात केला. तो म्हटला, ताई त्या फोटोतली माझी आई आहे, 6 महिने झाली या जगातून गेली. ती होती तेव्हा ठेच लागली तरी रडायची, आज पाय एवढा मोठा सुजलाय तरी तिला माझी दया येत नाही. आज महिना झालाय दुसरी आई घरात आली आहे. ती मला सकाळी म्हटली पाणी भरून आण कळशी ना, ती कळशी मला उचलत नाही, पाण्याने भरलेली कळशी पायावर पडली ताई, आणि त्याच्यामुळे माझा पाय सुजलाय. ताई पुढची वाक्य कशी होती त्या बाळाची, ताई तुम्ही कीर्तन करताना मी पाहिले सगळे लोक बसून तुमच्या समोर ऐकतात, सगळे ऐकतात, मग माझी आई ऐकन ना ताई, त्या माझ्या फोटोतल्या आईला मला एकदा बोलायला सांगा ना. म्हणून तुकोबारायांना हे उदाहरण का काय काय माहिती परफेक्ट वाटलं की ती जी स्थिती आहे ना त्या लेकराची, हृदय फाटण्यासारखी स्थिती आहे. देवा मला तुला सोडून नाही जायचं रे, तू जगाला सांभाळतो, जे मानतात त्यांचंही तू कल्याण करतो आणि जे मानत नाही त्यांना सुद्धा देवा तू श्वास देतो. जे म्हणतात कशाचा देव आहे, आहे तर दाखवा. सांगू तुम्हाला, अरे साप जर चावतो तर गारुडी काय साप पाळणं सोडून देतो का? आपल्या दारात एखादी भिकारीण अन्न मागायला येते, मग आपण काय अन्न शिजवणं बंद करतो का? सांगा ना. संसार दुःखमूळ आहे हे कळून सुद्धा आम्ही रात्रंदिवस तेवढ्याच ताकदीनं प्रपंच करतो, सोडून देतो का? मग देव दिसत नाही म्हणून त्याला मानणं सोडून द्यायचं का? प्रश्नच आहे मोठा महाराज. नाही मला देवा ती स्थिती आहे रे. मग मला सांगा, साधारण आईचं लेकराचं उदाहरण आपल्याला रडवू शकतं, इथं देवाचं न भक्ताचं काय नातं असेल महाराज? ते काय भाग्यवान असतील तुकोबाराय की ज्यांनी या जगाच्या मालकाला बघितलंय, त्याच्याशी बोलले आहेत. मलाही नाही जावं वाटत, पण उदाहरण नाही थांबला, इथं या अभंग पूर्ण नाही झाला का? जसं ते लेकरू साहेबाच्या तोंडावर भेसकीचा पुढा मारत ना, आपल्या आईकडे पळत जात, आईची लेकराची भेट झाली का तो वियोगाचं दुःख संपून जात. आज लेकरू 5 वर्षाचं आहे म्हणून आई हवी आहे, पण तेच लेकरू 25 वर्षाचं झालं की त्याला
बाई
पत्नी आहे. माफी मागून बोलते हो, बरोबर आहे का नाही? म्हणजे जे आहे ते मांडायचं आपल्याला. जोपर्यंत ते तांदूळ डोक्यावर पडत नाही, तुम्ही काय मी काय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, तोपर्यंत इकडून आलं का आई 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 हे करायचं, आई ते करायचं, आई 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 आई, कुठपर्यंत? तांदळाचा मार मेंदूला लागत नाही तोपर्यंत.
पण त्या मेंदूला तांदूळ ते लागले का ते इकडून तिकडून आलं की आई ती कुठं आहे, ती ती कुठे गेली ती, ओ सासा ओ ती कुठे गेली. सांगू का याच्यावर अजून एक ऐका. सकाळीच पोरग घराच्या बाहेर जातं, काहीच खात नाही. आईचा शिव्यांचा सपाटा चालू, काही कळतं का नाही, कळतं का नाही, येडच आहे, काही समजत नाही. स्वयंपाक झाला होता, डबा नेला नाही, एवढं कमावलंय पण साधा वडापाव सुद्धा खाणार नाही. ही आई पक्क माहिती लेकरू कसं आहे ते. आणि बायको बाई म्हणजे शेतात काम करायचं, इकडलं तुमचं कोणाचं सांगत नाही, मी तिकडलं सांगते गावाकडलं. बाई मला शेतात काम करायचंय, यांनी नाही डबा नेला मग मी काय करू, मी काय उपाशी काम करू. सुरुवात इथून पत्नीची. पत्नी वाईट आहे असं मला म्हणायचंच नाही, मला फक्त ऐका, पत्नीचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? बाई याची मानसिकता, ती पत्नी काय करील त्याला, आहे की नाही? तुमच्याकडून नाही बोलल्या होतं रात्रभर शिवाय देत बसते. ती तिनं जेवण वगैरे केलं, ही आई दिवसभर याला कळतच नाही, याला समजतच नाही, दिवसभर ती आईनं जेवण केलं नाही. संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाक झाला आणि सुनबाई सासूबाईला म्हणते, सासूबाई तुम्ही काय खाल्लं नाही, घ्या जेवण करून. सासूबाई म्हणते ते गेले ना सकाळी, तसंच गेलंय, नरड्याच्या खाली घास नाही उतरणार तो येईपर्यंत. बाई तू एक काम कर, तू जेवण कर, पडत्या फळाची आज्ञा. लक्षात येत. ठीक आहे, दिवसभर काम केले बाई, मला तर भूकच लागले. जेवण झालं, बेडवर बसली, नुसती बसली नाही, डुकल्या घ्यायला लागली, डुकल्या नाही, मग झोपली. गोरण्याचा आवाज बेडमधून हॉलमध्ये, आणि आई पाहते वाट कधी येतय कधी येतय. आलं रात्री 12 वाजता. अहो गेटच्या पुढे गाडी, आतमध्ये आली, बंगल्याच्या पुढे गाडी लावली की आईनं शिव्याचा सपाटा चालू केला. काय कळतंय का नाही, समजतंय का नाही, पक्क चिकट आहे, काहीच खाल्लं नसल. तो म्हणतो थांब ग जरा, श्वास घे. काय रे डबा नेला नाही, जाऊ दे ना ग आई. आता एक काम कर, काय तू काय कर, हातपाय तोंड धुवून घे, आपण दोघं जेवण करू. अक्षरांक लक्ष द्या, हातपाय तोंड तू धुवून घे, आपण दोघं जेवण करू. ते म्हणता आई ती जेवली का? आता ज्या अर्थी आई म्हणते आपण दोघं जेवण करू, त्या अर्थी ती जेवलेलीच असेल का नसेल? मग असे लेकरं नाही का नीट काट्याच्या फासावर टाकावं, सांगा बरं तुम्हाला. म्हणून.